हो लिंब कशी? कोथिंबीर हो कशी जुडी मेथीची?
दहाला दहा.
मस्त फेरफटका रत्नागिरी बाजारपेठेतला. काय आहे रत्नागिरी बाजारपेठेत फिरण्यासारखं? अहो दिवस पुरत नाही फिरायला.
तब्येती नसल्यामुळे तिला धमालीन म्हणायची.
अच्छा. हो लिंब कशी?
वीसला पाच,
आणि टोमॅटो?
पंचवीसला पाव, पंच्याहत्तर.
कोथिंबीर? रत्नागिरीतील रहिवाशांच्या दृष्टीने ही बाजारपेठ महत्त्वाची तर आहेच, परंतु रत्नागिरीच्या आसपासच्या गावांच्या दृष्टीनेही ही बाजारपेठ तितकीच महत्त्वाची आहे. मेथी कशी दिली हो?
दहाला दहा.
दहाला दहा. ओके. रत्नागिरी शहर हे महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे येथे गव्हर्नमेंटची महत्त्वाची कार्यालये तसेच प्रायव्हेट कार्यालये देखील कार्यरत आहेत. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांची येथे सतत ये जा चालू असते. प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या इथे उभं राहिलं की नजरेस पडतं ते श्री जैन भवन आणि श्री जैन मंदिर. याच रस्त्याने पुढे गेलं की आपल्याला फळं, भाज्या आणि मिठाई यांची शॉपिंग करता येते. शिवाय मेडिकल्सची दुकानं आणि हॉटेल्स सुद्धा आहेत. लेफ्ट साईडला hospital, medical laboratory, photo studio आणि विविध प्रकारची दुकानं तसंच महिला विद्यालय आणि हॉटेल्स देखील आहेत. आणि राईट साईडला भव्य चिंचेच्या झाडाखाली शहरी बसस्थानक आहे आणि त्या बसस्थानकाच्या पुढे ग्रामीण बसस्थानक आहे, जिथे लांब पल्ल्याच्या गाड्या लागतात, ज्याचे सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. इथल्या बाजारपेठेतील गल्ल्यांना खास नावं आहे. ही आहे रामाळी आणि रामाळीच्या सुरुवातीलाच प्रभू श्रीरामांचे संगमरवरी मंदिर आहे. प्रत्येक बुधवारी दुपारी बारा ते दोन या वेळेत श्रीरामांचा महाप्रसाद मिळेल. श्री राम मंदिरात सणासुदीच्या दिवशी आणि महत्त्वाच्या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन नेहमीच केले जाते. इथून ऐकू येणाऱ्या सुरेल भजनामुळे पावले आपोआप मंदिराकडे वळली. आषाढी एकादशी निमित्त येथे घुडे वठारातील महिला भजन मंडळाचे भजन चालू आहे.
आणि मंदिराच्या कार्यालयाच्या इथे साबुदाणा खिचडी प्रसाद दिला जात होता. मंदिरात प्रवेश करतात लगेच लक्ष जातं ते हनुमान मंदिराकडे. कमळ पुष्पावर असलेल्या मंदिरात एका हातात गदा आणि एका हाताने द्रोणागिरी पर्वत उचललेल्या प्रेमळ आणि वीर मारुतीरायांचे दर्शन आपल्याला या लोभसवाण्या मूर्तीत घ्यायला मिळते. मारुतीरायांच्या पायाशेजारीच आणखीन एक काळ्या पाषाणातील मारुतीरायांची मूर्ती देखील आहे. मंदिराचे संपूर्ण छत रंगीबेरंगी काचांनी सजवलेले आहे. या काचांची सजावट इतकी सुंदर आहे की डोळ्यांचं पारणं फिटतं असंच म्हणावं लागेल. गोलाकार घुमटावर आणि गर्भगृहाच्या भिंतीवर देवी देवतांची अप्रतिम अशी चित्र पेंट केलेली आणि कोरलेली आहे. गर्भगृहात जाण्या येण्याच्या पायऱ्यांच्या बरोबरमध्ये कासव आणि लाकडी टेबलावर ग्रंथ ठेवलेले आहेत. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला शिवलिंगाचे दर्शन घ्यायला मिळते आणि मधोमध आहेत प्रभू श्रीराम, श्री लक्ष्मण, सीतामाई आणि विनम्रपणे हात जोडलेले श्री हनुमान. आणि आपल्याही नकळत चरण पादुकांना स्पर्श करून आपण भगवंतांचा आशीर्वाद घेतो. भरजरी वस्त्रातल्या प्रभू श्रीरामांना, श्री लक्ष्मण आणि सीतामाईला पाहताना आपण स्वतःलाच विसरून जातो.
आणि इथे उजव्या बाजूला श्री गणेश विराजमान आहे. मच्छी मार्केट आणि धनजी नाक्यावर लवकर पोहोचायचं असेल तर राम मंदिराच्या पाठीमागची गल्ली म्हणजे झारणी रोडने जायचं. रामआळीमध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांची, कपड्यांची, शैक्षणिक वस्तूंची, भांड्यांची दुकानं आहेत. इथंही पिठाची गिरणी सुद्धा आहे बरं का. काही दुकानं जुनी आहेत तर काही नवीन दुकानांची भर पडली आहे, तर काही जुन्या दुकानांनी आपला विस्तार आणखीन वाढवलाय. रविवारी मात्र बाजारपेठ बंद असते. याला अपवाद म्हणजे सणासुदीचे दिवस. श्रीराम मंदिराच्या इथून पुढे चालत आलं की डाव्या बाजूला म्हणजे लालचंद सराफ आणि वामालूक यांच्यामधून एक गल्ली जाते, तिथून मारुती आळीमध्ये जाता येतं, जिथे मारुतीरायांचं मंदिर आहे. जीवनावश्यक आणि लक्झरियस वस्तूंची खरेदी इथे करता येतेच, शिवाय इथे विविध बँका आणि पोस्ट ऑफिसेस सुद्धा आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये तर दुकानांमध्ये खूपच गर्दी असते आणि त्यात जर का अजून डिस्काउंट मिळत असेल तर बघायलाच नको. इथेच पुढे डाव्या साईडला टू व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. बाजूलाच औषधांचं दुकान सुद्धा आहे. रामआळीतून पुढे चालत आलो की राधाकृष्ण नाक्यावर येऊन पोहोचतो. रत्नागिरीतील ही बाजारपेठ अशी चौफेर पसरली आहे. इथे कपड्यांची, भांड्यांची, ज्वेलर्सची दुकानं तर आहेतच, शिवाय चप्पलला सोल लावून देणे, चप्पल शिवून देणे यासाठी मोची सुद्धा बसलेले असतात.
शिवाय या गल्लीमध्ये आहेत पूजेच्या साहित्यांची दुकानं. सुरभी कलेक्शन आणि संतोष फर्निशिंग या दोन दुकानांच्या मधून जाता येतं ते श्री राधाकृष्ण मंदिरामध्ये. श्री राधाकृष्ण मंदिराची स्थापना इसवी सन एकोणीसशे पंचवीस मध्ये झालेली आहे. म्हणजेच या मंदिराला दोन हजार पंचवीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचेच औचित्य साधून दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस ते चैत्र दोन हजार पंचवीस या काळात श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पोथीचे दर गुरुवारी या मंदिरामध्ये पारायण करण्यात येणार आहे. या मंदिराचा भव्य हॉल खास करून लग्न समारंभ, शुभ कार्य, विविध सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी भाड्याने दिला जातो. शहराचे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे पूर्वी या मंदिराचा हॉल लग्न समारंभासाठी जास्त करून वापरला जायचा. हॉलच्या सुरुवातीलाच काळ्या पाषाणातील तुळशी वृंदावन आणि काळ्या पाषाणातील दीपमाळ पाहायला मिळते. राधाकृष्ण मंदिराच्या बरोबर समोर गरुड मंदिर आहे. गरुड मंदिराच्या शेजारीच श्री दत्तप्रभूंचे मंदिर आहे आणि श्री दत्तप्रभूंच्या मंदिराच्या शेजारी श्री गणेश विराजमान आहे. हे इथल्या हॉलचं स्टेज असून इथल्या जिन्याने वरती गेलं की वधूवरांच्या तयारीसाठी दोन खोल्या बांधलेल्या आहेत. सभागृहाच्या एका बाजूला रंगमंच तर सभागृहाच्या दुसऱ्या बाजूला श्री राधाकृष्ण मंदिर आहे.
राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय रमारमण हरि गोविंद
दोन हजार पंचवीस मध्ये या मंदिराला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. मंदिराचा सभामंडप खांबांच्या महिरपीने सजलेला दिसतो. गर्भगृहाच्या बाहेर डाव्या बाजूला असलेल्या बैठकीवर एक मोरपिसांचा पंखा ठेवलेला आहे आणि त्या पंख्याच्या शेजारी असलेल्या सूचनेमध्ये नमूद केलंय, ज्या भाविकाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करावयाचा असल्यास येथे जपमाळ व बैठक ठेवण्यात आली आहे. जप झाल्यावर जपमाळ बैठक जाग्यावर ठेवावी ही विनंती. श्री राधाकृष्णांच्या दोन्ही बाजूला असलेल्या मंद तेवणाऱ्या समया मन प्रसन्न करतात आणि लाकडी मखरावर केलेली कलाकुसरही लक्ष वेधून घेते. भक्तिभावानं सजलेलं श्री राधाकृष्णांचं रूप मोहात पाडतं आणि आपोआप नतमस्तक व्हायला होतं.
गोविंद जय जय रमारमण हरि गोविंद Rama Ramana Hari Govind Radha Raman Milind Jaya Jaya.
मंदिरातून बाहेर पडलं की लेफ्ट साईडला जाणारा रस्ता हा धनजी नाका आणि मच्छी मार्केटला जातो आणि रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याला जातो. रत्नागिरी शहरामध्ये दोन पोलीस ठाणे आहेत, एक शहरी पोलीस ठाणे आणि एक ग्रामीण पोलीस ठाणे. ग्रामीण पोलीस ठाणे हे कारवांची वाडीला आहे. राधाकृष्ण मंदिराच्या इथून धनजी नाक्यावर न जाता राईट साईडला वळून गोखले नाक्यावर आलो की इथल्या छाया उपहारगृहामध्ये गरमागरम पॅटीस खायचा मोह होतो. गोखले नाक्यावरून अगदी समोर जाणारा हा रस्ता vitthal mandir, काँग्रेस भवन ते अगदी मांडवी बंदरापर्यंत जातो. तर राईट साईडला जाणारा रस्ता हा हेड पोस्ट ऑफिस आणि गाडी तळकडे जाणारा आहे आणि लेफ्ट साईडला जाणारा रस्ता हा मारुती आळीत जाणारा आहे. मारुती आळीत रत्नागिरी टाइम्सचं ऑफिस देखील आहे. मारुती रायांच्या मंदिरावरून या गल्लीला मारुती आळी असं ओळखलं जातं. मारुती आळीतील लाल पाषाणातील हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर. मंदिराच्या बाहेर चप्पल व्यवस्थित एका बाजूला ठेवावे अशी विनंती वजा सूचना केलेली आहे. मंदिरासाठी वापरण्यात आलेल्या लाल पाषाणावरील केलेले कोरीव काम सुद्धा लक्षवेधी आहे. मंदिरात प्रवेश करताच मंदिराच्या आतील भागाची अशी सुंदर रचना पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेर डाव्या बाजूला मंदिराचं कार्यालय आहे. सभा मंडपाच्या उजव्या बाजूला भिंतीवर मारुती स्तोत्र लिहिलेले आहे आणि मारुती स्तोत्राच्या शेजारी मंदिरामध्ये कसं वागावं याबाबतच्या सूचना लिहिलेल्या आहेत आणि डाव्या बाजूला संस्थेच्या सदस्यांची माहिती लिहिलेली आहे. जय श्रीराम. मारुती रायांच्या पायाखाली दिसतो तो कालनेमी असुर. हा कालनेमी राक्षस बऱ्याच मूर्त्यांमध्ये मारुती रायांच्या पायाखाली दिसतो. संजीवनी आणायला जात असताना मायावी कालनेमी राक्षसाचा श्री हनुमानाने वध केला. त्या कालनेमी राक्षसांनी शेवटच्या क्षणी मरता मरता राम राम म्हणत प्राण सोडला. जय बजरंगबली, जय श्रीराम. आशीर्वाद देणारी मारुतीरायांची दक्षिणमुखी आश्वासक मूर्ती मनात घर करून जाते. विशेष म्हणजे तेवढेच आश्वासक वाटणारे डोळे चिंतामुक्त करतायत अशी खात्री पटते.
मारुतीरायांच्या भोवताली असलेल्या लाकडी मकरावरची कोरीव मोराची डिझाईन ही आकर्षक आहे. आणि गाभाऱ्यातच शनिदेवांचं मंदिर आहे. पर्याच्या आळीतील हा प्राचीन वटवृक्ष. शिमगा उत्सवामध्ये या स्थानाला महत्त्वाचे स्थान आहे. धम्मालनीचा पार या नावाने हे स्थान प्रसिद्ध आहे. या स्थानाला धम्मालनीचा पार का बरं म्हणत असावे असा प्रश्न पडला आणि त्याचं उत्तर लगेच मिळालं.
सांगा बरं ढमा.
वडा वडाच्या इथे इथे खाली बसायची बाई एक होती, ती धमालनी म्हणजे तब्येती नसल्यामुळे
कोण कोण? हां.
तब्येती नसल्यामुळे तिला धमालीन म्हणायची.
अच्छा.
ते धमाल म्हणून ते धमालनीचा पार झाला.
हां.
बस, हा वडाचा पार म्हणजे वड आहे हा.
तेव्हापासून हं. हां.
आणि इथं ज्या कालभैरव जोगेश्वरी देवाचं हे आणि महापुरुष आहे.
ओके.
हां, इथं दरवर्षी पूजा असते.
मग त्या बिझनेस करायच्या म्हणजे भाजी वगैरे विकायच्या का?
नाही नाही नाही, ती बाई अशी एक अशी ही होती, येऊन बसायची ब इथं इथं
अ, अ, अं, परिणाम झाला होता का थोडासा?
हां, असं असं ती अशा त्या याची बाई.
ओके.
बाकी ते त्या तिथपासून मग तो धमालनीचा पार.
ओके.
तिथं मग हेळेकर मिठाई, आपले गोकुळवाले आणि सुखधाम हॉटेल हे, आणि गादी एक पानाची अशी फेमस चार नाव होती बाहेर चालायला एरिया.
हां. हां. मग हेळेकरांचं जुनं आहे दुकान.
हां,
अच्छा. थांबा.
धम्मालनीच्या पाराच्या इथे श्री महापुरुष आणि श्री कालभैरव जोगेश्वरी हे देवस्थान आहे. या आळीमधली मिठाईची दुकानं आणि आयुर्वेदिक प्रॉडक्ट मिळण्याचं दुकान सुद्धा प्रसिद्ध आहे. या इथे सीझनमध्ये होणाऱ्या भाज्या सहज मिळतात. गावाकडून येणाऱ्या स्त्रिया या ताज्या भाज्या विक्रीसाठी घेऊन येतात. इथली हॉटेल्स सुद्धा शहरामध्ये प्रसिद्ध आहेत. आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल मंदिरामध्ये भजन चालू होते आणि भजनाच्या सुरेल सुरांनी इथलं वातावरण भरून गेलं होतं आणि या भक्तिमय वातावरणात प्रत्येक जण मिसळून गेले होते.
प्राचीन विशाल वटवृक्षाच्या छायेत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये भाविकांची सतत वर्दळ चालू असते. श्री विठ्ठल मंदिराच्या बाहेर संत गाडगे महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत रोहिदास महाराज यांच्या मूर्त्या आहेत. भक्तिरसात मग्न असलेलं श्री विठ्ठल रुक्मिणीचं रत्नागिरी शहरातील हे एक सुंदर मंदिर.
विठ्ठला माऊली ग. तुझ्या चरणी लीन झालो, तुझ्या चरणी लीन झालो, अंतरंगी न्हालो, अंतरंगी न्हालो.
सावळी सुंदर मूर्ती चराचर देई स्फूर्ती, देहभान संगे विसरलो, देहभान संगे विसरलो, अंतरंगी न्हालो, अंतरंगी न्हालो.
श्री विठ्ठल मंदिराच्या परिसरात डाव्या बाजूला आहेत श्री स्वामी समर्थ आणि श्री साईबाबा यांची मंदिरं.
भाळी चंदनाची उटी, स्वर्ग सुख अनुभवे दृष्टी, रस अमृताचे प्यालो, रस अमृताचे प्यालो, अंतरंगी न्हालो, अंतरंगी न्हालो.
औदुंबर वृक्षाच्या छायेखाली असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं मंदिर. मंदिरातील श्री स्वामी समर्थांचे प्रसन्न हास्य आणि प्रेमळ नजर मनोमन नमस्कार करायला भाग पाडतात. हा मंदिराच्या परिसरातील प्राचीन वटवृक्ष आणि वटवृक्षाच्या अगदी जवळ आहे श्री साईबाबांचे मंदिर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंदिराच्या कार्यालयाच्या इथे भाविकांसाठी श्री विठुरायाची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती.
सावळी सुंदर मूर्ती चराचर देई स्फूर्ती, देहभान संगे विसरलो, देहभान संगे विसरलो, अंतरंगी न्हालो, अंतरंगी न्हालो.
परिसरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर श्री सिद्धिविनायक, श्री गरुडेश्वर, श्री पुंडलिक, श्री दत्तगुरु, श्रीदेव सर्वेश्वर महादेव, श्री हनुमान मंदिर यांची मंदिरे ओळीने आहेत.
भाळी चंदनाची उटी, स्वर्ग सुख अनुभवे दृष्टी, रस अमृताचे प्यालो, रस अमृताचे प्यालो, अंतरंगी न्हालो, अंतरंगी न्हालो.
श्री सिद्धिविनायक नमो नमः. श्री विठ्ठल मंदिराच्या उजव्या बाजूला आहे योगेश्वरी देवीचं मंदिर. मंदिरातून बाहेर पडलं की लेफ्ट साईडने सरळ जाणारा मार्ग हा मांडवी बंदराकडे जातो आणि अगदी सरळ न जाता उजव्या बाजूला वळलं तर जुन्या भाजी मार्केट आणि थिएटर्सकडे जाण्याचा मार्ग आहे. रत्नागिरी शहरातील ही मुख्य बाजारपेठ खरं तर अजूनही मोठी आहे. बघू पुन्हा कधीतरी असं फिरता येईल. धन्यवाद.